नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि परत एकदा आमच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ॲक्च्युली मध्ये काही कारणं होती तर त्याच्यामुळे आम्ही एवढे ब्लॉग बनवत नव्हतो. अं, थोडं कामात पण बिझी होतो, थोडं पर्सनल लाईफमध्ये पण बिझी होतो, पण finally we are back. Okay, आणि back with lot of energy. हा प्रेरणा?
येस.
येस. सो आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे कारण आज आहे संडे. ओके, तर संडे म्हटलं की तुम्हाला माहिती आहे आता मस्तपैकी बाजारामध्ये छान मच्छी पण आली आहे. तर पप्पा सकाळीच आज खाली गेले, पप्पा गेलेल्या. ओके, म्हणजे तुम्ही समजून जा. ओके, जो पप्पा पण आता थोडे बेटर होत आहेत आणि मस्तपैकी कोलंबी घेऊन आल्यात आणि मस्तपैकी पापलेट पण घेऊन आल्यात. तर आज मस्तपैकी पापलेट फ्राय करायचं आहे, पापलेटचं सार आहे आणि त्याच्याशिवाय कोलंबी मसाला बनवणार आहोत, म्हणजे कोलंबीची भाजी म्हणा. ओके, आणि अ, आता मस्तपैकी ना इथे काढा पितोय, काढा. ओके, सो आजकाल मी अ, चहामध्ये ना दुधाचं यूज करणं बंद केलेलं आहे. ओके, सो आणि खूप बेटर पण वाटतं ॲक्च्युली, तुम्ही पण ट्राय करून बघा. म्हणजे ना थोडी ॲसिडिटी वगैरे व्हायची सकाळी जर चहामध्ये दूध टाकलं तर. आणि आयडियली चहा प्रेरणा इन्व्हेंट झाला तेव्हा त्याच्यामध्ये दूध नव्हतंच, हे इंडियाचं इन्व्हेन्शन आहे ना.
हां.
येस, तो लोक बरेचसे जे
कोरी चहाच गावी आता आपल्याकडे कोरी चहाच पाहिली जाते.
हां, कोरी चहाच प्यायली जाते. ओके, आणि अ, बघा म्हणजे जे पण म्हणजे ग्रीन टी पितात किंवा बाकीच्या सगळ्या टी पितात ना, आपल्याला ग्रीन टी वगैरे तिकडे नाही गेलो आम्ही. ओके, सो पण हां, एक काढा सुरू केला आहे, काढा. सो कावा, कावा म्हणू शकतो याला तुम्ही. ओके, सो कावा घेतोय, कुठच्या ब्रँडचा ते नंतर कधीतरी सांगेन. पण मी मध्ये मध्ये कावा पण घेतो आणि नंतर मग आपली जी चहा आहे तर चहामध्ये मस्तपैकी विदाऊट दूध अ, थोडीशी साखर टाकतो आणि मस्तपैकी कोरी चहा प्यायला सुरुवात करतो. सो बघा, जसं तुम्हाला म्हटलं आज संडे आहे, तर बघा हे मस्तपैकी फ्रेश फ्रेश आपले पापलेट आलेले आहेत. तर पापलेट येतात पालघरवरून. ओके, आणि त्याच्याशिवाय इथे मस्तपैकी कोलंबी मसाला. ओके, तर ते पण चालू आहे आणि याच्यामध्ये मस्तपैकी सार बनत आहे. ओके, बघा छान सार बनलं आहे, राईस आणि हे सगळं बनवते ती अमृता. Thank you Amruta, धन्यवाद. आणि इकडे पप्पा आहेत, आई आहेत. ओके, आणि इकडे मस्तपैकी पुष्पा चालू आहे, पुष्पा, पुष्पराज. आज क्रिकेटची मॅच पण आहे, पण मॅचमध्ये इंडियाचे दोन विकेट गेलेले आहेत, लंच ब्रेक झाला आहे, तर तोपर्यंत पुष्पा. सो बघा इकडे मस्तपैकी आपलं पापलेट आहे, त्यानंतर प्रॉन्स आहे, पण इकडे प्रेरणालाच खावासं वाटतोय तो.
जवळा.
ओके, जवला. तो प्रेरणा जवळ, प्रेरणाचा जवला खूप फेवरेट आहे. ओके, तर अं, प्रेरणा याच्यात काय काय टाकलं आहेस आता?
फोडणीला आपण मस्त लसूण ठेचून भरपूर छान तो घातलेला आहे.
हं.
त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता, कांदा भाजून घेतलेला आहे, मग टोमॅटो, मग आपला मालवणी मसाला आणि चांगलं तीन वेळा धुतलं आहे आपण, म्हणजे माती त्यातली पूर्ण भिजत घालून हो क्लीन केलं आहे.
हां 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 अच्छा, ओके, क्लीन केलं आहे ते. हां
कोकम घातलं आहे मी आणि मग आता शेवटी शिजल्यावर कोथिंबीर घालणार आणि थोडंसं दोन चमचे ओलं खोबरं.
हां हं. ओके, हे सगळं टाकून मस्त की प्रेरणाचा जवला तयार होणार. सो प्रेरणा, मग तू काय खाणार? पापलेट खाणार, प्रॉन्स खाणार की जवला?
जवळा आणि चपाती.
जवळा आणि चपाती. आणि आता वेळ झाली ती जेवायची. बघा इकडे मस्तपैकी प्रेरणाने सजवलेलं ताट दिलं आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला कोलंबी मसाला येते, त्यानंतर मग इथे सार आहे, मस्तपैकी पापलेटचे दोन तुकडे आहेत, चपाती आहे, सार भात आणि त्याच्याशिवाय इथे मस्तपैकी जवला आहे.
सो काय काय खायचं मोठा प्रश्न पडला आहे आणि तिकडे इंडियाच्या विकेटवरती विकेट झाल्या. पण या आपण जरा पेटपूजा करून घेऊया. सो बेसिकली आम्ही ना काय मागवलं आहे Prerna?
Air purifier.
Yes, okay, air purifier मागवलं. तुम्हाला तर माहिती आहे मुंबईमध्ये पण सध्या पोल्युशन वाढलं आहे. ओके, दिल्लीमध्ये तर खूपच जास्त आहे, पण मुंबईमध्ये पण वाढलं आहे. तर we thought की एक एअर प्युरिफायर मागवून बघूया. ओके, सो आता प्रेरणा ओपन करेल आणि बघूया आपण हा खरोखरच हा हवा आपली शुद्ध करतो का. सो मला असं वाटतं गरज पडणार आहे, ज्या प्रकारे मुंबईची हवा पण डेटोरेट होते आहे. P M two point five, P M ten. Okay, so त्याच्यावरती हे इफेक्टिव्ह असणं आवश्यक आहे. सो बघा, हा warning before first use remove the adapter and plastic from the filter.
Yes, correct.
Okay, <laughs> Indians म्हणून त्यांनी सांगितलं आहे स्पेसिफिकली. ओके, सो बघा आपलं बाहेर येतो आहे. हा छोटासाच आहे कारण आमची जी बेडरूम आहे तर ती पण छोटीशीच आहे.
Bedroom
ओके, सो त्याच्या हिशोबाने हा एकदम बरोबर आहे. ओके, सो हा बघा एकदम व्हाईट कलरचा आहे. अच्छा, ओके, बघा हे असं ओपन झालं.
असं ओपन होतो.
हां
त्यानंतर याच्यात हा अडॉप्टर आहे,
हां, बऱ्यापैकी मोठा अडॉप्टर आहे, वायर मोठी आहे त्याची.
हा फिल्टर आहे,
आणि हा फिल्टर आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे, फिल्टर.
HEPA thirteen.
HEPA thirteen असणं आवश्यक आहे, बाकी काय इम्पॉर्टंट नाही आहे. सो I hope so आम्ही पण पहिल्यांदाच मागवलं आहे, बरोबर चालू होणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स गोष्ट असली की पहिल्यांदा आपल्याला त्याचाच कन्सर्न जास्त असतं. काय करायचं हे असं टाकायचं. ओके, आणि हा ते वरचं काढून टाका आता. हे बघा असं लॉक झालेलं आहे. ओके, सो बघा आमची रूम काय मोठी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, आपली एवढीशीच रूम आहे. सगळं फर्निचर वगैरे आता एवढं आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आपलं हंड्रेड स्क्वेअर फीटचीच रूम असेल ना प्रेरणा?
पण हा one eighty three square feet रूमसाठी परफेक्ट आहे.
हां, सो चालू तर झालं आहे.
एवढा नॉईज आहे, पंचवीस डेसिबलचा एक नॉईज आहे याला.
आपला फॅन जो जो फॅन चालायचा ना आपण, आपला टेबल फॅन वगैरे असतो त्याला कसा व्हॉईस असतो तेवढाच व्हॉईस आहे, काय खूप जास्त असं व्हॉईस वगैरे नाही.
सो which is हां हां पण हा कॉर्नरसाठी वगैरे एकदम परफेक्ट आहे, म्हणजे कॉर्नरला तुम्ही ठेवू शकता.
ओके, तर हे काय, हे कसलं बटन आहे?
हे मला वाटतं मी व्हिडिओजमध्ये जे बघितलं होतं तर त्याच्यामध्ये असं होतं की ही लाईट ऑन झाली तर फिल्टर क्लिनिंगचं साईन देतं ते बेसिकली, ही लाईट म्हणजे असं मी पाहिलं होतं.
ओके, आणि याच्यामध्ये तो एक हे पण मोड होता ना की प्रेरणा, तो तो याच्यामध्ये नाही आहे का स्लीप मोड वगैरे?
कुठला? नाही, ते कोर थ्री हंड्रेडमध्ये हे आपण मिनी घेतलेलं आहे, हा मिनी व्हर्जन घेतलेला आहे बेडरूमसाठी.
हां
जे मोठे असतात तर ते त्याच्यामध्ये ते सगळे फंक्शन्स होते.
हां,
हे तुझं एअर हे करणार खालून आणि खेचतंय आणि इथून
अच्छा, खेचतंय हे आणि इथून बाहेर येत आहे.
शुद्ध हवा बाहेर येते.
फिल्टर होऊन. हां,
बी एम सीचे इलेक्शन्स येत आहेत, कोण कोण शुद्ध हवेवरती वोट करणार की मराठी अमराठी आणि हिंदू मुसलमानवर? सो अजून एक गोष्ट होती तर ते म्हणजे ना याच्यामध्ये बघा, हे इथे ॲरोमा पॅड दिलेलं आहे.
हा अरोमा पॅड आहे. याच्यामध्ये आपल्याला इसेन्शियल ऑइल टाकायचं आहे. आता हे लेमन ग्रास ऑइल होतं माझ्याकडे.
हम्म.
हे आम्ही केरळला गेलेलो.
किती टाकायचं?
फाय टू सेवन ड्रॉप्स टाकायचे, जास्त नाही.
चला आता हा जरा आपण चालू ठेवूया थोडा वेळ आणि बघूया
आणि मग ए क्यू I आपण आपल्या रूमचा ए क्यू I check करूया.
ते कसं करतात चेक चेक करणार काय ॲप वगैरे आहे?
ते ॲप, ए क्यू आयचं ॲप असतं किंवा तुम्ही नॉर्मली पण चेक करू शकता. रूम ए क्यू I काय आहे तो चेक करू शकता त्याच्यावर.
कशामध्ये चेक करणार पण तो मोबाईलमध्ये चेक करता तो का?
मोबाईलमध्ये करता येतो. व्हिडिओज बघावे लागतील त्याच्यासाठी आपल्याला.
हां, नाहीतर एक मशीन तर त्यांनी दाखवलेली,
हां, त्यांनी एक व्हिडिओजमध्ये मशीन दाखवली होती, जी हम्म, जी सेपरेट आपल्याला नाही घ्यायची मशीन.
तर त्याच्यातून तुम्ही ए क्यू I check करू शकता. हां, तर आता आपण कसं हे लावूया हां आणि बघूया की कसं काय वाटतं शुद्ध हवा.
आपण नॉर्मल बघूया.
सो प्रेरणा तर आता मस्तपैकी दुपारी झोपलेली. सो प्रेरणा, एअर प्युरिफायर लावून झोपल्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
हम्म. छान होता, एकदम गाढ स्लीप. पण त्याचे हळूहळू इफेक्ट्स जाणवायला लागतील, म्हणजे एक आठवड्यानंतर.
हां, जाणवायला लागतील. ओके.
कारण प्रगतला बरीचशी धुळीची ॲलर्जी आहे. सो त्याला जरा जरी धूळ हे झाली की सकाळपासून तो शिंकायला सुरुवात होतो. सो
हां, आणि जेव्हा मुंबईला येतो ना तेव्हा तर जास्त त्रास जाणवतो मला.
जास्त असतो.
ओके.
गावाला खूप तो मस्त फ्रेश एअर असते, त्याच्यामुळे छान असतो तो.
हां,
तिकडे त्याला एवढं सर्दी होत नाही.
येस येस येस
पण मला काय वाटतं प्रगत, की मुंबईमधलं एअर पोल्युशन आपल्याला कसं कंट्रोल करता येऊ शकतं?
बघा आधी ना मुंबईमध्ये एअर पोल्युशन का होतं ना हे आपण आता समजून घेतलं पाहिजे. कारण बघा त्याचे ना मल्टिपल रिझन्स आहेत. ओके, तर त्यातला जे प्रामुख्याने रिझन्स आहेत ना, पेट्रोलचं व्हेकल असू दे, डिझेलचं व्हेकल असू दे, तर त्याच्यातून जे बाहेर सगळे जे गॅसेस पडत असतात तर त्याच्यामुळे एक तर पोल्युशन वाढतं. सेकंड रिझन आहे डस्ट. ओके, सो आपल्या मुंबईमध्ये तुम्ही म्हणता रस्त्यावरती प्रचंड डस्ट आहे आणि त्या डस्टमुळे पोल्युशन वाढतं. आणि त्याच्याशिवाय बरोबर इंडस्ट्रीज आहेत काही काही, म्हणजे तुर्भेसारख्या एरियामध्ये वगैरे, तर त्याच्यातून बरेचसे गोष्टी बाहेर पडत असतात. ओके, तर त्याच्यामुळे एक पोल्युशन वाढतं. आता काही लोकं बोलतील अरे सिटीचं तसंच असतं, सिटीमध्ये काय पोल्युशनच असतं. आणि काही काही लोकं आहेत तर ते नेहमी सिटीना शिव्याच घालत असतात की बाबा सिटीचं असं आहे, सिटीचं तसं आहे, गाव कसं चांगलं आहे. पण बघा माझा जन्म तर मुंबईमध्ये झाला आहे, मी तर एक मुंबईकर आहे आणि त्याच्यामुळे मला तर असं नेहमी वाटत राहणार की माझी जी मुंबई सिटी आहे तर ती कम्प्लिटली पोल्युशन फ्री राहिली पाहिजे. होऊ शकतं का असं? तर येस, व्हेरी मच पॉसिबल आहे. आणि हे ज्या जगामध्ये ऑलरेडी घडलेलं आहे. दोन हजार दोन हजार बारा दोन हजार तेराचा जो काळ होता ना, तर त्याच्यामध्ये ना चायनाची जी कॅपिटल आहे बेजिंग, ओके, ती सगळ्यात मोस्ट पोल्युटेड सिटी होती. पण आता ती सगळ्यात क्लीन सिटी आहे. आता त्यांनी असं काय केलं वेगळं? ओके, त्यांनी पण काहीतरी केलं ना, त्यांचं काय एकदम सिटी त्यांनी बंद नाही करून टाकली आणि ते सगळे लोक काय गावात जाऊन राहायला नाही लागले. उलट आता बेजिंग मोठं होतं आहे तरीसुद्धा तिकडची एअर क्लीन झाली. तर असं नाही आहे की प्रत्येकाचं सोल्युशन काही शहरांना शिवाय घालणं आणि शहरातून पळून जाणं नाही आहे. तर शहरांमध्ये ज्या ज्या गोष्टी होत आहेत, ओके, तर त्याच्यावरती काही गोष्टींवरती काम करणं आवश्यक आहे. तर त्यांनी काय केलं, ओके, सो बेजिंगने हे केलं की पहिल्यांदा तर ज्या ज्या इंडस्ट्रीज होत्या ज्या खूप पोल्युशन क्रिएट करतात, म्हणजे त्यांच्या बेजिंगमध्ये एक मोठा स्टील पा प्लांट होता, त्याच्यामध्ये ऐंशी हजार जॉब्स होते त्यांनी, तर त्यांनी तो स्टील प्लांट मूव्ह केला शहराच्या बाहेर, ओके, दुसरीकडे. त्याच्यामध्ये थोडाफार त्रास झाला, पण त्यांनी ते केलं, म्हणजे इंडस्ट्री लेवलवरती केलं. सेकंड आहे तर त्यांनी इलेक्ट्रिफिकेशन केलं त्यांच्या कार्सचं, ओके, म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या ई V cars आल्या.
हं. E V cars.
त्यानंतर मग त्यांचं जे पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ते त्यांनी अशा प्रकारे डेव्हलप केलं की ते पण सगळे ई व्हीवरती डिपेंड असू दे. म्हणजे बेजिंगमध्ये ज्या पण आता बसेस चालतात तर त्या सगळ्या ई व्हीवरती आहेत. आता आपल्याकडे पण ते इनिशिएटिव्ह चालू झालं आहे, ओके, आपल्याकडे पण आपल्या बसच्या बसेस इलेक्ट्रिक असतात, पण आत्तासुद्धा मध्ये त्यांनी एक मोठी डिमांड रेज केली आणि ओला त्यांना इलेक्ट्रिक बसेस देणार होतं, पण ओला फेल झालं इलेक्ट्रिक बसेस द्यायला, पण त्यांना मग त्याच्यावर मग त्यांनी ओलाकडून ते कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलं, असं मी न्यूजपेपरमध्ये ऐकलेलं.
Yes. E V असतात.
पण then we should have alternative, right? Ola ना नाही करू शकला तर there should be another company ज्यांच्याकडून आपण ई व्ही बसेस घेतल्या पाहिजेत मुंबईने, आणि E V buses through pollution कमी होईल.
हं.
आणि अनदर थिंग is बघा, अरे याच्यामध्ये सोप्या सोपं काय की बाबा रिअल इस्टेटला शिव्या घालणं की रिअल इस्टेटमुळे पोल्युशन वाढतं, रिअल इस्टेटमध्ये ज्या खराब झालेल्या बिल्डिंग आहेत त्या पाडल्या जातात, आता त्याच्यामध्ये पडल्यामुळे धूळ होते मोठ्या प्रमाणात, किंवा रिअल इस्टेटचं कन्स्ट्रक्शन चालू होतं. तर हे रिअल इस्टेटचं कन्स्ट्रक्शन काय फक्त मुंबईतच चालतं का, दिल्लीतच चालतं, ते बेजिंगमध्ये पण होतं. पण त्यांनी त्याच्यावरती स्ट्रिक्ट गाईडलाईन्स आणल्या की बाबा उद्या जर तुम्हाला बिल्डिंग पा पाडायची आहे तर बिल्डिंग पाडताना तुम्हाला काय केलं पाहिजे, ओके, की बाबा तुम्ही त्याला ग्रीन कपडा लावा, त्याच्यावरती पाणी मारा, ओके, त्यानंतर मग तुम्ही कन्स्ट्रक्शन करता तर ग्रीन कापड लावून ठेवा.
हं.
सो अशा प्रकारे त्यांनी डस्ट कंटेन केली. आता मी कालच येत होतो, आपण तो ऑब्झर्व केला असेल तर आपण कांदिवलीवरून येताना एक बी एम सीची गाडी होती, ती रस्त्यावरची धूळ क्लीन करत होती.
हं. क्लीन करत आहे. हे आम्ही कॉलेजपासून पिंपरी चिंचवडमध्ये बघतोय.
Okay, yes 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 okay. So बघा हे असे इनिशिएटिव्ह आहेत ना, तर ते त्याच्यावरती फोकस केला पाहिजे.
<chuckles> येस.
ओके, सो नुसत्या काय मुंबईचे जे पैसे आहेत तर ते बँकेमध्ये एफ डीमध्ये ठेवून काय होणार नाही. त्याचं काय आमच्या म्हणजे आम्ही मरून जाऊ आणि त्याच्यानंतर मग ते एफ डीचे आज पन्नास लाख पन्नास करोड असतील, त्याचे शंभर करोड होते, त्याला काय अर्थ आहे. आज आम्ही कमवतो मुंबईमध्ये, आज आम्ही एवढा टॅक्स भरतो, तर मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स आपण भरतो, पाण्याचा म्हणा, रोडचा म्हणा, तर त्याचा बेनिफिट आम्हाला आज झाला पाहिजे ना.
हो, हो.
ओके, सो त्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे ना, तर त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. म्हणजे इंडस्ट्री म्हणा, जसं म्हणून पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा, की डस्ट कंट्रोल करण्याची रिज गोष्टी म्हणा, या सगळ्या जर केल्या, आणि मुंबईसाठी तर ही मोठी चॅलेंजिंग गोष्ट नाही आहे.
हं.
आपल्याकडे मुंबईमध्ये एक्यू I काय एवढा डाऊन होत नाही आणि याचे रिझन्स नॅचरल आहेत.
हं.
आता दिल्लीची परिस्थिती कशी आहे, एका बाजूला हिमालय आहे, एका बाजूला अरवली आहे, त्यामुळे तिथे प्रदूषण जास्त होतं आहे. तिथे आजूबाजूला जे शेतकरी आहेत ते त्याचं पॅडी पण जाळतात वगैरे. आपल्याकडे तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते होत नाही. आणि आपल्या बाजूला सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे समुद्र आहे, तर समुद्रावरून वारे येत असतात, त्याच्यामुळे मुंबईतलं पोल्युशन वाहून जातं.
होत नाही.
तरीसुद्धा मुंबईमध्ये आज पोल्युशन आहे, तर बाबा जे पण आहे तर त्याला आपण कंट्रोल केलं पाहिजे. ओके, म्हणजे ॲक्च्युली एअर प्युरिफायर घ्यायची गरज पडता का नाही. मध्ये मी नेहमी प्रशांत किशोरला बांधतो की बाबा प्रशांत किशोर बोललेला की ज्या गोष्टीवरती तुम्ही वोट करता तर त्या त्या गोष्टी गव्हर्नमेंट तुम्हाला देतं. आता लास्ट टाईम आम्ही पब्लिक टॉयलेटचा इश्यू काढलेला रील्समध्ये, तर त्याला पण तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला.
हं.
म्हणजे तो इश्यू तर आहे, ओके, म्हणजे जवळजवळ एक ऐंशी हजार लोक जर ती रील बघत असतील, कमेंट्स करत असतील, तर हा पण त्यातलाच एक इश्यू आहे. So we should talk.
Genuine issue आहे तो आणि
हां, ओके, आणि याचा पार्टीशी काय संबंध नाही. मी कोणत्या पार्टीला म्हणजे ना बीजेपीला शिव्या घालणार ना शिवसेनेला शिव्या घालणार आहे, म्हणजे उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा एकनाथ शिंदे ॲज अ
कारण आज प्रत्येक महिला आपल्या अ, म्हणजे कामावर जाते, ऑफिसला जात असते, कॉलेजला जात असते, शाळेत जात असते आणि पब्लिक टॉयलेट्स म्हणजे एक बेसिक नीड आहे ती.
हां
सो ती ती क्लीन हायजीन असणं हे आवश्यक गोष्ट आहे.
येस, ओके. सो म्हणजे अशा गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं ना आपण इश्यू बेस बोललं पाहिजे ॲज अ मुंबईकर म्हणून. ओके, कोणत्या पार्टीची साईड घेऊन बोललं नाही पाहिजे आणि खालती उगाच कमेंट करू नका, हा नेत्याला शिव्या घाला, त्या नेत्याला शिव्या घाला.
हं. कारण आपण टॅक्स पेयर्स आहोत, सो ऑब्व्हियसली आपल्याला त्या फॅसिलिटीज मिळायला पाहिजे.
बघा सगळे नेते आपलेच आहेत. हां, आपल्या ज्या गोष्टी पाहिजेत आपण त्याच्याबद्दल बोलूया. ओके, जे पार्टी करतील ते करतील आणि ॲटलिस्ट बघा ते त्याच्यावरतून मे बी जिंकून येणार नाहीत. मे बी मराठी अमराठीचा मुद्दाच गाजेल किंवा हिंदू मुसलमानचा मुद्दा गाजेल, पण ॲटलिस्ट आपण जर याच्याबद्दल बोललो तर ॲटलिस्ट एवढं तरी आहे की बाबा ते लक्ष देतील, हा कोणतरी बोलत होता, आपण याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे.
हं.
ओके, सो
कोण दहा पैकी एखादा कोणतरी इनिशिएटिव्ह घेईल आणि कदाचित होतील सुद्धा, म्हणजे विकास घडेल सुद्धा.
yes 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 so बघा, विचार करा तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं. आणि सध्या तरी पोल्युशन आहे थोड्याफार प्रमाणात. तुमच्या घरामध्ये जर सिनियर सिटीजन असतील किंवा लहान मुलं, परमनंट सोल्युशन्स तर गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आहे. ओके, पण आपण टेम्पररी सोल्युशन म्हणजे आमचा हा एअर प्युरिफायर.
हं.
ओके, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्हाला पण हा एअर प्युरिफायर बाय करायचा असेल, स्वस्तामध्ये आहे प्रेरणा, किती सहा हजार रुपये ना I think.
सहा हजार.
Okay, six थाउजंडमध्ये महाग पण येतात ना प्रेरणा?
हं. हो, बेसिक स्टार्टिंग रेंज चार हजार चाळीस पन्नास हजार.
नाही, पण महाग किती येतात जास्तीत जास्त? चाळीस हजाराचा. हां, असे पण येतात.
डायसन वगैरे जे आहेत, डायसन आहे, शाओमी आहे, ते सगळे महाग आहेत.
हां हां हां
म्हणजे ते चाळीस हजारापासून वगैरे स्टार्टिंग आहेत.
ओके, सो हा सिक्स थाउजंडचा आहे, तर आम्ही तर मागवला आहे आता, now we will use it. Okay, so तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या सगळ्या गोष्टीबद्दल जर काय विचार करता, ओके, तर तुमचे काय विचार आहेत तर ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.